जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यास अवकाळी पावसाने झोडपले. जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील हिंगणी येथील जिल्हा परिषद शाळेचे पत्रे उडाले, तर वर्ग खोल्यांबाहेरील शेडही नुकसानग्रस्त झाले. सारंगखेडा, वडाळी, बामखेडा, तोरखेडा, जयनगर व प्रकाशा येथे अवकाळी पावसामुळे केळी, पपई, हरभरा शेती पिकांचे अतोनात नुकसान. परिसरात अवकाळी पावसाच्या हजेरीने शेतकरी हवालदिल. नंदुरबार जिल्ह्यात शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता अचानक मेघगर्जनेसह सारंगखेडा व परिसरात पावसाच्या चांगल्याच जोरदार सरी कोसळल्या. जवळपास 20 मिनिटे या पावसाच्या सरी कोसळल्याने रब्बी ज्वारी काही दिवसानंतर काढण्यावर आली असताना हवामान विभागाने अवकाळी पावसाचा इशारा अगोदरच दिला असल्याने शेतकरी चांगलाच हवालदार झाला आहे. तसेच सारंगखेडा व परिसरात कलगड, खरबूज, डांगरमळे अजून देखील मोठ्या प्रमाणावर उभे आहेत. त्याचबरोबर केळी व पपईच्या बागा देखील मोठ्या प्रमाणावर उभ्या आहेत. अवकाळी पावसात गारपिटीचा व वादळाचा मोठा धोका असल्याने यशस्वीकांना नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी चांगला धास्तावला असून शेतातील पीक हे अगदी हातात तोंडाशी आलेला घास आहे. यातच निसर्गाचा लहरीपणा पाहिल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सुदैवाने शुक्रवारी 20 मिनिटे अवघडे पाऊस झाल्यानंतर वातावरण पूर्णतः खरड झाल्याने शेतकऱ्यांनी मोकळा श्वास घेतला. तर शहादा तालुक्यातील हिंगणी येथील जिल्हा परिषद शाळेचे 1 ते 4 वर्ग खोल्या असलेल्या शाळांचे पत्रे उडाले असून शाळेच्या बाहेर शेडही मुळासकट उखडून नुकसान झाले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.